गंगाखेड येथे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिलांनी उपस्थिती लावली. शहरातील द्वारका फंक्शन हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांनी महिलांनी राखी बांधून हा सण साजरा केला. यावेळी महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये महिना देण्याची योजना सुरू केल्यानंतर या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी याचा गौरव केला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पांडुरंग शेटे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाध्यक्ष माधव कदम, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष जनाबाई मुंडे, तालुका प्रमुख अलकाताई तमखाने, शहर प्रमुख ज्योती भुतडा, विधानसभा प्रमुख चंद्रकांत सूर्यवंशी, अर्जुन पुरनाळे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो पक्षातर्फे नाही, तर गंगाखेड मतदारसंघातील जेवढ्या महिला भगिनी आहेत त्यांनी स्वतः उत्स्फूर्तपणे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींचे भाऊ आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि आपली राखी बांधण्यासाठी हा गंगाखेड मतदारसंघातील सर्व महिलांनी आणि महिला पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि आपल्या लाडक्या भावास आदरणीय मुख्यमंत्र्यास इथं लाखो राख्या त्यांनी इथं आणलेल्या आहेत आणि आमच्या माध्यमातून आपण ह्या राख्या आम्ही मुख्यमंत्री साहेबांना रक्षाबंधनाच्या निमित्त पाठवणार आहोत.
आज गंगाखेड विधानसभेमध्ये आम्ही या ठिकाणी खूप खूप मोठ्या उत्साहामध्ये स्वतःहून आणि या ठिकाणी आम्ही रक्षाबंधनचा कार्यक्रम खूप मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केलेला आहे. जी प्रेरणा मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिली होती आणि लाडकी बहीण योजना ही यशस्वी पार केली त्यांनी आणि त्यांच्यामध्ये आम्ही पण आज सहभाग घेऊन खूप मोठ्या उत्साहामध्ये आम्ही कार्यक्रम आज साजरा केलेला आहे आणि खूप मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि या ठिकाणी महिला उपस्थित होत्या आणि खूप भव्य असा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी साजरा केलेला आहे.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.